नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतो आहोत, हाताने वाती तयार करण्याचं, समईवाती, फुलवाती, तर त्याच्यामध्ये आपण हे जे पार्सल आहे, एक एक किलोचे पार्सल जे पाठवतो आहेत महिलांसाठी, तर त्याच्यामध्ये हे कल्पना विजय पवार, लालचंद रामवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, या ताईंना आपण हे पार्सल पाठवू. ह्या ताईंनी आपल्याकडे जॉईनिंग केलेली होती, त्यांना आपण हे पार्सल पाठवतो आहेत. बघा, हे जे आहे ते संगीता निलेश जोशी, श्रीरामपूर खोकर, इथल्या ताईंना आपण हे पार्सल पाठवतो आहेत. हे नांदगावचं पार्सल आहे बघा, रवींद्र लक्ष्मण गायकवाड, नांदगाव, नांदगाव, नाशिक जिल्हा. हे दिनेश लक्ष्मण लांडगे, नाशिक, इथल्या ताईंचं पार्सल आहे. हे अहिल्यानगरचं हनुमान खराटवाडी काष्टीचं हे पार्सल आहे बघा या ताईंचं. ह्या ताईंना हे काटोलचं आहे, नागपूर जिल्हा नागपूर, इथल्या ताईंचं हे पार्सल आहे. ह्या ताईंचं हे आपलं दुसरं पार्सल आहे बघा. आणि मध्यंतरी इकडे सिल्लोड तालुक्यात खूप खूप पाऊस होता, त्यामुळे आपले हे पार्सल थोडेसे लेट झाले होते. तर त्यामुळं आपण हे जे पार्सल आहे आपले पोस्टमध्ये थोडे थोडे पार्सल घेत आहेत आपले, जसे जसे घेत आहेत तसे तसे आपण ते टाकतोय. हे कांबळे लोहारा, उस्मानाबाद. हे वाघोलीचं पार्सल आहे, पुणे येथील. ह्या ताईंचं पण दुसरं पार्सल आहे. ताईंनी पण खरंच खूप छान काम केलं होतं. आणि हे पार्सल आहे सोलापूर जिल्ह्यातले म्हाडा, इथल्या ताईंचं हे पार्सल आहेत. तर असे जर तुम्ही जॉईनिंग केली आपल्या या गृहोद्योगामध्ये, तर हे असं माल तुम्हाला पाठवला जातो, असं पॅकिंग करून माल तुम्हाला पाठवला जातो. आणि तुम्ही आम्हाला तुमचं पॅकिंग वगैरे झालं की असंच तुम्ही असं दाबून वगैरे पॅक करून असं छोटं पार्सल तयार करूनच आम्हाला तुम्ही पाठवायचं असते. म्हणजे पोस्टमध्ये पैसे वगैरे तुम्हाला कमी लागतात. ते जेवढं पार्सल तुम्ही मोठं करसाल तेवढे तुम्हाला जास्त पैसे लागतील. तर अशा पद्धतीत आपल्याकडं भरपूर महिला जॉईन झालेल्या आहेत. त्यांचे जसं जसं आता हे पावसाचं प्रमाण थोडं कमी झालं आहे, तसं तसे मी तुम्हाला त्यांना ते पार्सल टाकते. बरेचसे पार्सल आपले पोच झालेत. आता हे जे राहिलेत ते ते पण आता आपण थोडे थोडे करून टाकतो आहेत. तर ह्या अशा पद्धतीत हा जो गृहोद्योग आहे, जर ज्या ज्या महिलांना आपले गृहोद्योग जॉईन व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या या गृहोद्योगाला जॉईन होऊ शकतात. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जातात हाच माऊली गृहोद्योगाचा. धन्यवाद.